Call 112. Police, ಅಗ್ನಿ ವಿಪತ್ತು ಏನೇ ಇರಲಿ, ಕಾಲ್ 112.
हे जे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे, हे जवळजवळ आजचा सातवा दिवस आहे, नववा दिवस सॉरी, कारण हे आंदोलन पूर्ण कर्नाटकमध्ये चालू आहे. आणि हे जे काय चिटफंड आहे, काही इन्शुरन्स कंपनी आहेत, गेली 10 वर्ष झालं गरिबांनी याच्यात दोनपट करतो, तिप्पट करतो म्हणून पैसे घेतलेले आहेत, मात्र कुठल्याही कंपनीने एक रुपयेसुद्धा दिलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश असतानासुद्धा ह्या प्रॉपर्टी त्यांची वसूल करा आणि प्रॉपर्टी विका आणि त्या प्रॉपर्टीतनं शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं जे काय पैसे आहेत ते पैसे व्याजासकट द्या म्हणून आदेश आहे. मात्र केंद्र सरकार, राज्य सरकार कुठल्याही प्रकारचं यांचं विचार करत नाही. म्हणून आज आम्ही सकाळपासनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर रयत संघटनेच्या वतीनं आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे आणि जोपर्यंत यांना लोकांना पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या आंदोलनात सहभागी राहणार आहोत.
आंदोलनाचा पुढचा भाग काय असेल?
पुढचा भाग आता जर आम्हाला आता EDC असतील, DC साहेब यांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्यांच्याबरोबर, संबंधित मंत्र्यांच्याबरोबर, संबंधित सेक्रेटरीबरोबर चर्चा करतो म्हणून. चर्चा करून लवकरात लवकर 2 दिवसात यांच्या खात्यावर पैसे जमा झाले तर ठीक, नाहीतर उग्र प्रकारचं आम्ही आंदोलन करू.
आता सकाळपासून तुम्ही जिल्हाधिकारी ठाण मांडून होता, आता इथे रस्ता रोको केलेला आहे, तर पुढे काय करणार?
आता आम्ही रास्ता रोको केलेलाच आहे ना. आता आम्ही रास्ता रोको केलाय म्हणजे याचा अर्थ काय, आम्हाला जनतेला त्रास द्यायचा नाही. कारण हे जे पैसे भरलेले शेतकरी आहेत, गोरगरीब आहेत, दीन दलित आहेत आणि यांना पैसे मिळणं आमचं एवढंच आमचा उद्देश आहे. कारण आम्ही कुणाला त्रास देण्यासाठी आंदोलन केलेलं नाही. या आम्हाला सरकारनं न्याय दिला पाहिजे आणि यांच्या खात्यावर पैसे लवकरात लवकर जमा झाले.